हाय नमस्कार मित्रांनो, आ तर आज आमच्या लग्नाची अनोवसरडी आहे. तर आमची मालकीन अशी झणझणीत मसालेदार बिर्याणी करायली. बघायचं का तुम्हाला? ह्या बघा, ह्या बघा, दोन किलो आणले, दोन किलो.
दोन किलो मटण आणले, दोन किलो, दोन किलो मटण.
हां, सगळ्या परिवाराला खायला.
हा
जरा झणझणीत बिर्याणी कर मस्तपैकी.
करायला लागली ना
काय बघतीस?
मटण बघायला ना, मटण बघून जिभेला पाणी सुटायले.
काय मटण बघायली? <laughs>
हा
लय मटण बघून पाणी सुटायले.
हा काहीतरी म्हणायचं वाटतंय तुम्हाला, काहीतरी गबसून गबसून काय म्हणायचं?
हम्म
माग माग सरकून, हा सरकून काय म्हणायचं?
माग माग म्हणलं आता गॅरंटी पिऊन पिऊन माझ्या बायकोचं वजन तीन किलो कमी झालं. आता बिर्याणी खाऊन खाऊन पाच किलो जास्त वाढलंय. या बघा, खरं बोललं की कसा राग येते बघा. नाक इतकं इतकं आहे, लय राग येतो हिला. माझ
तुम्हाला कोणी बायको दिलं होतं का नाकावर चाललात माझ्या?
हां, नाकावर चाललंय. अरे माझे मामा कंपनी लय मोठी आहे, माहीत आहे का?
हा तुमची मामा कंपनी म्हणून इकडं आला तुम्ही माझ्याकडं.
हां, माझी करा माझी करा म्हणत होते, पण म्हणलं जाऊ द्या, हे शेंबडं मेंबडं राहू द्या, म्हणलं जाऊ द्या तिकडं, सांभाळून घेईन.
हो शेमडं मेमडं
कर पटकन बिर्याणी.
तुम्हाला तर लयच लांब लचक नाकायला गे लागलं सांगायला, तिथं लांब नाकाची बघायची ना, जायचं मग तिकडं.
अरे नाम नाकाची बघायची, लांब नाकाची म्हणल्यावर कशाला शेंबूड काढायला ताण होते.
तुम्ही आता जातात का नाही? तुम्हाला इथं बोलताना गेलताना फेकूनच देईन तुम्हाला.
<laughs> हां.